मित्रांनो, करवंद बघा किती फुलले बघा. याला कमी करवंद येतील का? हा? एवढे करवंद फुलले. आणि आम्ही चाललो बंगल्यावर. मित्रांनो, आम्ही आलो बोरा खायला. बघा बोरं पडले. त्या बोरीचे मस्त बोरा गोड गोड लागतात. वरती बोर दाखवावी बघा आमची बोर मस्तपैकी. वरती गोड गोड बोरा मस्तपैकी. अरे कोणाचा आला ना वाटतं का काय बोरा पडल्या.
अरे आत्ताच पडल्यात वाटतं ना?
हा हे बघ मस्त ताजे ताजे आहेत, आताच पडल्यात, वारा वाऱ्यात पडले असतील ना.
इकडे इकडे.
आला डेंजर बोरा पडल्या रे. कोणी आला नसेल म्हणून आपल्याला भेटलं नाही.
हम्म. आता कोण येतंय रे एवढा? हम्म.
मित्रांनो, आमचा ओवळा आहे बघा. इथं आम्ही पावसाळी कपडे धुवायला येतोय, पण तो आता आता पूर्ण सगळा आटून खाक झालाय बघा. हा आमचा ओवळा आहे आणि तो आता पूर्ण सगळा आटलाय.
रिअल मध्ये तर बेस दिसतात फोटो.
तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत बंगल्यावर. हा बघा बंगल्याचा व्ह्यू. असंच बोरं खायला आलेलो, तर म्हणलं चला आपण बंगल्यावर जाऊ, पण तिथं आलो आणि मुलं तिथं स्विमिंग पूलमध्ये बघा आंघोळ करतात. आणि फुलं बघा ना किती मस्त वाटतात एकदम. म्हटलं फुलांचा व्हिडिओ काढू दे, तर मस्त फुलांचा व्हिडिओ काढला मी. बघा किती मस्त वाटतात. बघा मित्रांनो, हा बंगला आहे आणि त्या बंगल्याच्या आत पण एक बोरा आहे, तर आम्ही बोरं खायला आलो. इथं सध्या आता कोण नाही, फक्त शनिवार रविवारी येतात इथं. मग इथं झोपा झोका पण बांधलाय. तर मित्रांनो, आता आम्ही घरी चाललो आहोत फायनली. बोरं खायला आलेलो, पण म्हणलं चला इथं बाजूलाच बंगला आहे, तर म्हणलं चला, भरपूर दिवस झाले गेलो नाही, तर आता आम्ही घरी चाललो आहोत. सो आता मी व्हिडिओ एंड करते मित्रांनो. So bye, take care.